स्वातंत्र्य माझा जन्मसिद्ध हक्क ऐकलं, पण सुख हा माझा जन्मसिद्ध हक्क आपण काय कधी ऐकलेलं नाही. jeevanvidya missionने प्रथम सांगितलं. तो माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मला मिळाला पाहिजे. मग का मिळत नाही? का का जीवनविद्येमध्ये वैशिष्ट्य आहे का? तुम्ही प्रश्न विचारायला शिका तर तुम्ही ज्ञानी व्हाल. आणि कोणी काय सांगितलं तर अशी मान डोलवू नका. कळलं की नाही? मान कोण डोलवतो माहिती आहे ना? बैल. कोणी काय सांगितलं मान डोलवू नका. का हा प्रश्न विचारा. कळलं की नाही? का प्रश्न विचारलात ना की तुम्ही जागे व्हाल. का कारण शोधून, व कारण काहीतरी असलं, जिथे परिणाम आहे तिथे कारण असलंच पाहिजे. हे विज्ञानाचा सिद्धांतच आहे. जिथे परिणाम आहे तिथे कारण असलंच पाहिजे. मग ज्या अर्थी माझा जन्मसिद्ध हक्क सुख आहे आणि ते जर मला मिळत नसेल, कारण काय? कारण शोधून काढलं पाहिजे. का कारण शोधून काढा. हे कारण शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करा म्हणजे तुम्हाला कारण सापडेल. कारण सापडलं की अज्ञान दूर होईल. त्याला डायग्नॉसिस म्हणतात. डॉक्टरांच्या भाषेत त्याला डायग्नॉसिस म्हणतात. रोगाचं डायग्नॉसिस झालं ना की औषध अचूक देता येतं. औषध अचूक दिलं की रोग बरा होतो. तसं सुख माझा हक्क आहे पण तो मला मिळत नाही. का? कारण शोधून काढा. कारण एकदा शोधून काढलं की त्याच्यावर उपचार करता येतात आणि सुख आपल्याला मिळतं. आणि म्हणून याच्यासाठी काय केलं पाहिजे? याच्यासाठी का हा प्रश्न विचारायला शिका की मी सुख हा जर माझा जन्मसिद्ध हक्क आहे तर तो मला मिळत का नाही? दुःखच माझ्यावर आक्रमण का करतं? दुःख नको म्हटलं तर ते येतं, सुख पाहिजे म्हटलं तर येत नाही. का? ह्याचं एकच कारण, अज्ञान. Ignorance is root cause of all evils and knowledge is root cause of all blessings. म्हणून पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुमचे प्रश्न सोडविण्याचं सामर्थ्य तुमच्यात आहे आणि ते भगवद्गीतेने तुम्हाला 5000 वर्षापूर्वी सांगितलं, तुम्ही विसरून गेलात, तुम्ही विसरून गेलात. आणि आज कोणतरी एक बुवा बाबा काहीतरी सांगतात. कोण सांगतो अभिषेक कर, कोण सांगतो एकादशनी कर, कोण म्हणतो यात्रेला जा, कोण म्हणतो अमक्या ठिकाणी जा, कोण म्हणतो चार धाम कर. ह्याच्या खिशामध्ये नाही धाम, हा सांगतो चार धाम कर. हे मी काय सांगतोय की आपल्याला म्हणजे एक म्हण आहे, आग लागलाय कुठे? रामेश्वरला, आणि बंब चाललाय सोमेश्वरला. तसं आमचं झालेलं आहे की आम्हाला दुःखाचं जे मूळ आहे ते कुठे आहे हेच ठाऊक नाही आणि आमची धावपळ चाललेली आहे इकडे तिकडे, इकडे तिकडे चाललेली आहे. मी म्हणून संत सांगतात तिकडे आमचं लक्षच नाही. अहो संतांनी ओरडून ओरडून सांगितलं, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित उगार आहे निवांत शिडसी वाया. अगदी स्पष्ट शब्दात हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तुला जर दैवत प्रसन्न करून घ्यायचं असेल, तुझ्या हृदयामध्ये जो ईश्वर आहे तो जर तुला प्रसन्न करून घ्यायचा असेल तर तू काय कर, पहिला तू निवांत हो. किंबहुना तुकाराम महाराज हेच सांगतात, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत नाही पार, येऊनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसलिया. किती स्पष्ट शब्द सांगितलाय. सुख हा विषय आपला. आता तुकाराम महाराज काय सांगतात बघा, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंतपार नाही. त्या सुख सुख किती, सुखाच्या साम्राज्य. तुला सुखाचं साम्राज्य पाहिजे ना, मग ते देण्याचं सामर्थ्य पहिलं तू निवांत हो. आणि आम्ही काय करतो? धावपळ. आम्ही काय करतो? धावपळ करतो, कळलं की नाही? ही जी तुमची जी धावपळ आहे ना, ही पहिली बंद करा. आपल्याला पैसे मिळवण्यासाठी जी धावपळ करावी लागते ती करायलाच पाहिजे. पैसे मिळवण्यासाठी धावपळ करणं वेगळं आणि सुख मिळण्यासाठी धावपळ करणं वेगळं. मी काय म्हणतो ते बघा, पैसे मिळविण्यासाठी धावपळ करणं वेगळं आणि सुख मिळण्यासाठी धावपळ करणं वेगळं. सुख मिळण्यासाठी धावपळ करण्याची गरज नाही, पैसे मिळवण्यासाठी कष्ट करायची गरज आहे. पैसे प्रत्येकाने मिळवलेच पाहिजे, नाहीतर मी आता देवाची भक्ती करतो आहे, देव मला देईल असं जर तुम्ही म्हणाल ना, तर ते सगळं खोटं आहे. कळलं की नाही? त्यात आहे म्हणा, त्यात आहे की आमच्या मगाशीच मी सांगितलं, आमच्या राष्ट्रामध्ये लोक इतके भोळे आहेत, इतके भाविक आहेत इतके भोळसट आहेत की कोणी त्यांना फसवावं. म्हणून मध्ये ते गिरणी कामगारांचा संप होता बघा, तर एक गिरणी कामगार माझ्याकडे आला, मला म्हणाले, महाराज आमची गिरणी बंद पडली, आता मी काय करू? मी म्हटलं काहीतरी व्यवसाय कर वगैरे, काय करणार, माझ्याकडे हे नाही ते नाही ते नाही, बिन भांडवली काहीतरी धंदा करता येईल का? करता येईल म्हटलं. बिन भांडवली धंदा करायचा ना तुला, करता येईल. तू एक काम करायचं, कुठेतरी झाडाखाली बसायचं, डोळे मिटायचे, बोलायचं नाही, बोललास की गेलास, का तुझं पितळ उघडं पडणार. तर बोलायचं नाही, डोळे मिटायचे, मधून मधून उघड, कोण नाही असं बघून. आणि जे लोक हळूहळू लोक काय करतात, लांबून बघतात, अरे हा कोण आहे बसलाय, हा कोणतरी अवलिया आलेला दिसतो बाहेर गावून, प्रगट दिन, प्रगट झाला तो, कळलं की नाही, प्रगट झाला. झालं हळूहळू हळूहळू मग लोक उठवतात, पॉवरफुल आहे हा, ह्याकडे नुसतं तुम्ही जरी त्याने असं नुसतं असं जरी केलं तरी तुमचं काम होणार. तुम्हाला दगड जरी मारला आणि तुम्हाला लागला ना, तुमचं काम नक्की. शिव्या दिल्या, अरे शिव्या दिल्या ना, अरे ते ओव्या, ह्या भानगड तू कर, शिव्या दे, दगड मार, पण बोलायचं नाही. मग काय होईल? अरे तुला पाहिजे ते मिळेल. तुझ्या पुढे पहिले म्हणजे फळं येतील, कोणी पैसे टाकतील, कोणी तुला ओवाळतील, काय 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 होईल. आणि पुढे तू मेल्यानंतर तुझी तिकडे समाधी पण बांधतील. हे मी काय सांगतोय, इतके लोक आपल्या देशामध्ये अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहेत की त्यांना काहीही सांगितलं तरी पटतं, काही सांगितलं तरी पटतं. म्हणून आम्हाला सांगावं लागतं, बाबा रे हुशार व्हा, बुद्धिमान व्हा, ज्ञानी व्हा, तर या जगात तुमचा टिकाव लागेल, तर या जगात तुमचा टिकाव लागेल. आणि म्हणून सुख का मिळत नाही? अज्ञान. फक्त त्याचं एकच कारण अज्ञान. म्हणजे सुख जर मिळवायचं असेल तर काय केलं पाहिजे? जर सुख मला मिळवायचं असेल तर काय केलं पाहिजे? पैसे मिळवण्यासाठी तू काय करतो? कष्ट करतो की नाही? म्हणजे काहीतरी करावं लागतं. सुख मिळवण्यासाठी तुला काहीच करायचं नाही, हे करायचं. आता हे सोपं आहे की नाही?
हे सोपं आहे की नाही? काहीही करायचं नाही, हे करायचं, हे सोपं आहे की नाही? हे सोपं आहे. आणि संत तेच सांगतात, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, नलगे सायास जाणे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच वैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व का. याविण आणिक नाही पै साधन. या संतांना पैची फार आठवण होते. याविण आणिक नाही पै साधन, वाहत असे आण विठोबाची. तुका म्हणे आहे सोपे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतोय. काय सांगितलंय बघा, किती सुंदर सांगितलंय. तुकाराम महाराज सांगतात, अरे तुला काय पाहिजे? सुख पाहिजे ना? अरे सुख तुझ्या घरी येईल, सुख तुझ्या घरी येईल. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? त्याच्यासाठी फक्त निवांत व्हायचं, उगा आहे निवांत. आणि काय करायचं? तू फक्त देवाचं स्मरण करायचं. ते स्मरण काय करायचं, कसं करायचं, हे तू कोणाकडून तरी शिकून घे. तुला जर उपजत ज्ञान असेल तर ठीक आहे, नाही तर कोणाकडून तरी शिकून घे. शिकून घेतल्याशिवाय ते तुला शिकता येणार नाही. आणि एवढं तू केलं तर पुरे. आणि म्हणून एवढा अभ्यास सुखासाठी करायचा. पण काय आहे, लोकांना ते पटत नाही. लोकांना काहीतरी कठीण सांगितलं ना ते लोकांना पटतं, पण सोपं सांगितलेलं पटत नाही. आम्ही आता काय सांगतो बघा, नुसती प्रार्थना म्हणा, ते सुद्धा रिकामपणी रात्री झोपताना अर्धा तास, आणि लव वर्क ऑनेस्टली, एवढ्या दोन गोष्टी तुम्ही जर केल्यात ना, सुख तुमच्या घरी पाणी भरेल. मी काय म्हणतो ते लक्षात घ्या, सुख तुमच्या घरी पाणी भरेल. हे दोन गोष्टी करायच्या, लव वर्क ऑनेस्टली एक, ब्लेस ऑल सिन्सिअरली, सर्वांचं भलं होऊ दे म्हणजे विश्व प्रार्थना ती म्हणायची. या दोन गोष्टी तुम्ही जर केल्यात, सुख तुमच्या घरी पाणी भरेल. कळलं की नाही? पण हे सोपं सांगितलेलं कोणाला पटत नाही, सोपं सांगितलेलं कोणालाच पटत नाही. मग पटतं काय? कठीण सांगितलं तर पटेल. कळलं की नाही? आम्ही काश्मीरला गेलो होतो, आठवण झाली म्हणून सांगतो. आणि काश्मीरला आम्ही गेलो होतो, तिकडे काही लोक आमच्याबरोबर जे होते ते म्हणाले, वामनराव आम्ही सगळे वैष्णवी देवीला जातो आहोत, तुम्ही येता का? म्हटलं नाही येणार. का येणार नाही? नाही येणार म्हटलं, तुम्ही जाऊन या. मग ते गेले तिकडे आणि जेव्हा परत आले ते आम्हाला काय म्हणाले की अहो आमचा नंबर अगदी जवळजवळ आला होता आणि दरवाजे बंद झाले, आम्हाला त्रासच झाला, अहो काय मिळालं काहीच नाही, तुम्ही काय केलं आम्हाला विचारलं. मी म्हटलं गावामध्येच एक देऊळ आहे, कळलं की नाही, ते वैष्णवी देवीचंच देऊळ आहे, ते देऊळ आहे ना ते वैष्णवी देवीचंच आहे. आम्ही त्या वैष्णवी देवीचं दर्शन घेतलं आणि आलो. तुम्ही तिकडे गेलात, तुम्हाला दर्शन पण नाही आणि कष्ट आणि पैसे खर्च करून आलात. पण त्याहून तुम्हाला आणखीन सांगतो, तुम्हाला जर वैष्णवी देवी पाहिजे असेल ना तर काश्मीरला जायची गरज नाही, मग ती तुमच्या घरातच आहे, तुमची बायको. अहो तुमची बायको आहे ना ती वैष्णवी देवी, ती खरी वैष्णवी देवी आहे. ती जी वैष्णवी देवी आहे ना ती तुमच्याकडे बघून हसणार पण नाही, ती तुम्हाला आशीर्वाद पण देणार नाही, ती तुमच्या पाठीवरून हात पण फिरवणार नाही, ती तुमच्याशी एक शब्दही बोलणार नाही, काही करणार नाही. उलट तुम्हाला सगळं काही तिच्यासाठी करायला पाहिजे. पण घरातली आपली वैष्णवी देवी काय करते? गरम गरम चहा देते, गरम गरम भात देते, पाणी देते आंघोळीला, आपली सगळी सेवा करते, आपली सगळी सोय करते. आता एवढं सगळं करणारी ही वैष्णोदेवी श्रेष्ठ का ती, ते तुम्ही ठरवा, मी सांगत नाही, ते तुम्ही ठरवा. हे मी का सांगतोय की जवळ आहे ना तिकडे दुर्लक्ष, लांब आहे तिथे लक्ष. डोंगरावर पॉवरफुल, पायथ्याशी आहे. कारण का डोंगरावर जायचं म्हणजे कष्ट करायला पाहिजेत ना, आणि इथे काय कष्ट नाही, गेले आपले सहज. हे मी का सांगतो आहे की jeevanvidya सांगते साधी गोष्ट करायला त्याला पैसा खर्च नाही, पैसा खर्च नाही, कष्ट नाही, काय नाही, ते करणार नाही. कोणी सांगितलं अभिषेक कर, कोणी सांगितलं खाली डोकं वर पाय कर, करवती कर्मरी देहासी दंडन, तुकाराम महाराजांनी सांगूनच ठेवलंय, कळलं की नाही. कर्मती कर्म म्हणजे काही लोक आहेत ना ते असे करवती म्हणजे करवत ज्या असतात ना त्याच्यावरच झोपतात, म्हणजे शरीराला त्रास देतात. काही लोक जे आहेत ना ते एका पायावर उभे राहतात, काही लोक आहेत ना, ते झोपतच नाहीत जमिनीवर. मी एकदा त्र्यंबकेश्वरला गेलो होतो आणि निवृत्तीनाथांचं दर्शन घेऊन बाहेर आलो तर ही गर्दी. मी म्हटली गर्दी कसली? काय म्हणे तू तिकडे एक मोठा बाबा आलेला आहे. म्हटलं काय बाबा मोठा बाबा काय? तो म्हणे झोपत नाही जमिनीवर. मग काय करतो, त्यांनी ते अशा दोऱ्या लावल्या त्या दोन झाडाच्या मध्ये आणि त्याच्यावर तो असा पडला होता. हे त्याचं झोपणं आणि हे त्याचं क्वालिफिकेशन, मोठा बाबा आणि त्याचं क्वालिफिकेशन हे. काय लोकांचं आता अंधश्रद्धा, मला सांगा किती अंधश्रद्धा. मी हे का सांगतो आहे की जोपर्यंत तुम्ही अज्ञानी आहात तोपर्यंत तुमच्या जीवनातले कुठलेही प्रश्न सुटणार नाही. ज्ञानी व्हा, वाचन करा, श्रवण करा, चिंतन करा. ह्या गोष्टी तुम्ही जर कराल तरच तुमची प्रगती होईल. चिंतना चिंतामणी रेडिओवर माझं दररोज चालतं बघा 6:35ला, आणि उद्या रविवार आहे 8 वाजता सकाळी सह्याद्रीवर. सांगायचा मुद्दा असा की आपल्या जीवनाचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर सुख हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे जर मिळवायचं असेल तर सुखाचा शोध जिथे करायला पाहिजे तिकडे आपण करत नाही, जसा करायला पाहिजे तसा करत नाही, आणि त्याचं फळ म्हणजे आपल्याला कधी ते सुख मिळतच नाही आणि दुःखाचं आक्रमण मात्र आपल्यावर सतत होतं. आणि म्हणून jeevanvidya असं सांगते, सुख हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळविणारच.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.